मरी देवी धेरंड शिवाई बांध. धन्यवाद. क्रीडांगण नंबर 2 वर मातृछाया कुर्डूस पांडवादेवी रायवाडी. उभा ठाकलाय निखिल शिर्के आणि
त्यांना पहिले बाहेर काढा, पहिले बाहेर काढा सर्वांना. क्रीडा रक्षक आहेत त्यांना बाहेर काढा. 12 खेळाडू आणि एक संघ व्यवस्थापक गेटच्या आतमध्ये येऊन द्यायचं नाही.
एक गुण प्रशांत जाधव. मारी देवी धेरंड शिवाई बांधण. कमालीचा संघर्ष मैदानात. सूरज शिंदे मातृछाया कुर्डूस संघाकडून चढाई करतोय. एक गुण. हा सुद्धा वेग आहे पांडवादेवी रायवाडी संघाचा. उभा टाकलाय निखिल शिर्के. रेडर नितेश थले आपला अनुभव पणाला लावेल का? मातृछाया कुर्डूस संघाचा एक अनमोल हिरा. बघूया. ओ हो हो, थांबवलाय. संकेत बनकरची चढाई आहे. अनुभव पणाला लावावा लागेल. राजा देशमुख आहे. उभा ठाकलाय आणि उडवलाय उडवलाय.